आजी करणार आहे. हे बघा, सगळ्या वांग्याचं म्हणजे ते चिरून घेतलेले आहे, त्याच्या चार प्रकारच्या फोडी करून घेतलेल्या आहे वेगवेगळ्या इळ्याने. आणि काही विषय नाही, आजीला म्हणलो काही नाही, त्यांना माहिती बटाटे वांगे. मग आजीने चिरून घेतले, थोडा टाईम झाला होता मला, म्हणलं मी सांगेन त्यांना ताईंना ताईंना. आणि इकडे आपण खोबरं आजीने चिरून घेतलेलं आहे थोडंसं बारीक बारीक इळ्याने. इथं आठ दहा मिरच्या हिरव्या, काही भुजून कांदे घेतले. आणि इकडे आता मसाल्याचा डबा आहे, आता लगेचच तव्यावरती भाजून घ्यायचं आजी म्हणते. हा ना आजी, भाजून घ्यायचं ना आपल्याला सर्व.
त्याला काय कालवण काय करतात बस जागा होतो नाही डांगरेला.
हा.
आणि खोबरं टाकून घेतलं आहे तव्यावरती, आता तेल टाकायचं. आजीने पहिल्यांदा मिरच्या टाकल्या होत्या, काही नाही, पण आता तेल बिल टाकून आता चांगलं खोबरं परतून घ्यायचंय.
हजार रुपये खर्च लागतो एक माणसाला जायला, हजार रुपये आपल्याला फुकट जात नाही.
काळी भाजी होणार आहे आपली मस्तपैकी वांग बटाटा मिक्स.
तवर नाही हरभरे काही राहत नाही.
एक चमचा धना टाकले आता आजीने पण हाताने अंदाजानुसार, डबल अर्धा चमचा हळद. हे सर्व तेलामध्ये मिक्स करून घेतलंय, खोबरं परतून दिलंय आणि आता ते काढून घ्यायचंय. बघा सर्व साहित्य, हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि कांदे पण टाकायचे ना आजी. कांदे भुजेल कांदे टाकलेले आहे तव्यावरती, थोडंसं तेल टाकताय आजी आणि व्यवस्थित कांदे भाजून घ्यायचे आहे तव्यावरती. आणि हे सर्व साहित्य आता आजी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. खुरसणी चांगली आता आजीनी परतून घेतली, पहिल्यांदाच आता काळ्या भाजीसाठी करणार आहे. मिक्सरमध्ये बारीक करून आणून मस्तपैकी चव येते खुरसणीने, तेलकट होते भाजी जास्त. आता चुलीवरती कढई ठेवली, त्याच्यानंतर आता तेल काढून घेत आहे किटलीमध्ये.
वीस तारखेला.
आणि आता हा जवळजवळ मसाला दळून आणलेला आहे आणि भरपूर जास्त मसाला झाला आहे. आणि तसेच याच्यात आता मीठ टाकून ठेवलेलं आहे आणि काही पीठ जास्त झालं होतं नाही ते तव्यावर तसंच. आणि वांगे आपले बटाटे इकडे ठेवलेले आहे पातेल्यामध्ये. तेल टाकताय आजी अंदाजानुसार. सरभरीत ही आपली काळी भाजी होणार आहे वांगे आणि बटाट्याची. एक चमचा कांदा कोथिंबीर मसाला घेऊन राहिला आजी, टाकले पण. आणि आता हे सर्व व्यवस्थित बटाटे ते चोळून घेते, जेणेकरून काही बटाट्याला माती असते ना ती निघली पाहिजे.
काही काही बटाटे निवडून काढले आणि वांगे पण त्यांनी आळ्या पाहून घेतलेले आहे पहिले त्यांनी. आता वांग्यामध्ये मसाला टाकताय बघा भरून अशा पद्धतीने. एकदम आपली खेड्याची भाजी बघा, सरभरीत ही काळी भाजी. मसाला भरताय, मग वांग्याला टाकताय कढईमध्ये, मसाला भरताय वांग्यामध्ये, मग टाकताय कढईमध्ये बघा. आणि तेलामध्ये आता कांदा कोथिंबीर मसाला टाकले, तसाच बटाटे धुवून टाकले आणि वांग्यामध्ये मसाला भरलाय काळा आजीने घरचा ताजा ताजा.
चमचा घे रे.
यो का मोठा नाहीये
दुपारचा असेल तुझा.
हा, तिकडेच पाय खाली पाय हालत. ते बघा आता वांग्यामध्ये मसाला टाकून त्यांनी मिक्स केले. आता थोडा वरून पण मसाला टाकला. सरभरीत ही भाजी आपली वांगे आणि बटाट्याची होणार आहे. अजून तर खरं मेन कालवण टाकायचं राहिले पण ही बघा
ए, थांब,
आजी पहिल्यांदा थोड्याशा पाण्यामध्ये त्याची वाफ दाबून ते शिजून घेणार वाफेमध्ये, हा ना आजी? मग त्याच्यानंतर तुम्ही कालवण घालणार ना? बघूया कशी होती ही भाजी. आता प्लेटीचं झाकण म्हणजे वाफ दाबण्यासाठी प्लेट ठेवली आहे कढईवरती. वाफ दाबली का पटकन भाजी लवकर शिजते. आजी आता कालवण शिजत घालताय आपली बटाट्याचे वांग्याचं. पहिल्यांदा ते चांगले शिजून दिले, मग आता कालवण घालून राहिले, म्हणजे भाजी घालणार आहे आताशी. पीठ मळायचं पण काम चालू होतं. पाहते आता शिजलंय का नाही.
झाला.
शिजलेलं आहे आता मस्तपैकी. आता ते मसाला मिक्स करून घेत आहे व्यवस्थित हलवून पाणी टाकून थोडासा. आणि आता त्यांनी तो मसाला टाकला, निम्मा ठेवला होता, निम्मा तसाच होता ना. आणि चुलीवरती आपली झणझणीत आणि छान अशी काळी भाजी घरच्या मसाल्यामध्ये तयार केलेली आहे आजींनी. जवळजवळ ते आता उकळून द्यायचे आहे पाच दहा मिनिट. हा ना आजी, शिजले ना बटाटे वांगे? आता फक्त आरक उतरून द्यायचा भाजीचा. तोवर तर तुम्ही इकडे पीठ मळून घ्याल चपात्या करायला, तोवर चांगले पाच दहा मिनिटं शिजून द्यायचे. अशा पद्धतीने आता आजीने मस्तपैकी वांग्याची आणि बटाट्याची मिक्स काळी भाजी घरच्या मसाल्यामध्ये केलेली आहे. चांगली उकळी आलेली आहे, थोडासा धूर चालू आहे, पण भाजी घट्ट आणि खायला स्वादिष्ट आणि खमंग एकदम झणझणीत अशी गावाकडची पारंपरिक पद्धतीने वांगे बटाट्याची मिक्स भाजी केलेली आहे काळी, ती पण बघू शकतात अशा प्रकारे झाली. तेल बिल मस्त वापरले आजीने, चुलीवरती ही भाजी केली होती. चला तुम्ही जर अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये तिथे सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.